मी Manik Deshmukh Hytechचे कंपनीकडून आपल्याकडे आलेलो आहे. आपला आज प्लॉट पाहायला. तर Hytechची बाजरी आज तुमच्या शेतामध्ये हा पूर्णपणे प्लॉट आहे. तर जरा तुमचं अनुभव Hytechच्या बाबतीत आणि इतरही तुम्ही बाजरी लावली होती, या दोन्हीच्या तुलनेमध्ये काय तुमचा अनुभव आहे ते आम्हाला शेअर करा. सर्वात अगोदर तुमचा पूर्ण परिचय द्या मला. तुमचं पूर्ण नाव,
गुलाब दौलत देवरे, उमराना,
गावाचं नाव, तालुका देवळा आणि जिल्हा नाशिक.
देवळा, जिल्हा नाशिक.
तुम्ही किती पॅकेट लावले तुमच्या शेतामध्ये यावर्षी?
हे एकच लावलं मी.
आपला Hytechचं एक लाव, इतर कंपनीचं आपण एक लावलं होतं, राईट?
बरोबर.
तर दोन्ही तुलनेमध्ये तुम्हाला चांगलं काय वाटायला आज?
हा टेक्सच भारी आहे.
Hytechचं काय भारी वाटते तुम्हाला?
उंची आणि भरदार कणीस आहे.
बरोबर आहे, भरदार कणीस आहे आणि प्लॉट कसा आहे एकदम एक टेबल पूर्णपणे प्लॉट आहे, जेणेकरून आज गेले जर पाहिले या चार पाच दिवसापासून पाऊस जोरात आहे, हवा आहे, पण तरी Hytechची बाजरी पडत नाही.
हा बरोबर, सारखा आहे, सारखा आहे, पडत नाही.
दुसरी गोष्ट, घट्ट असल्यामुळे तुम्हाला काय फायदा व्हायला?
दाणे जास्त येतील ना, मग
दाणे जास्त येतील. तर शेतकरी बंधूंनो बघा, हे Hytechचं कणीस आहे, हे आपण या कणसाला असं दाबून पाहू, लगेच इझिली दबत नाही. पण एक जादू आहे की Hytechच्या एका कणसापासून दोन कणस इतर कंपनीच्या तुलनेमध्ये Hytechच्या बाजरीचे होतात. कारण जर विचार केला तर काय होतं, त्याच्यावर भरपूर दाणे आहेत, त्यामुळे आपल्याला जास्त उत्पादन सुद्धा मिळणार आहे Hytechच्या बाजरीपासून आणि जाड सुद्धा आहे आणि विशेष म्हणजे पडणार नाही.
भरपूर दाणे, परत जाड बी आहे, परत जाड पन्नास
तर म्हणून एवढा Hytechच्या बाजरीचा फायदा आहे. आणि तुम्हाला किती दिवस झाले तर लावून, आज किती दिवसाचं पीक तयार आहे आपलं?
किती?
पंच्याहत्तर हा चौऱ्याऐंशी दिवसामध्ये आज आपलं सगळी बाजरी ही कापणीस रेडी आले. तर विचार जर केला तर आज तुमच्या योगायोगाने आमच्या कंपनीचे बाजरी बनवणारे जनक गोपाळ बेले साहेब सुद्धा आपल्या सोबत आहेत. तर गोपाळ बेले साहेबांना सुद्धा मी रिक्वेस्ट करेल की आमच्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसाठी Hytechची बाजरीचं कसं वरदान राहील.
हो, सर्व सर्वांना नमस्कार. मी Gopal Bele, Hytech seed company बाजरीचा breeder. इथं येऊन आज जेव्हा आम्ही हे आमचं जे नवीन वाण आहे बेचाळीस शेहेचाळीस याचं नामकरण केलं आम्ही, आणि याच्या आधी पण आम्ही बेचाळीस बेचाळीस हे वाण पण दिलं होतं. पण हे जे नवीन वाण आहे बेचाळीस शेहेचाळीस हे आम्ही प्रत्येक ठिकाणी औरंगाबाद पासून इथपर्यंत सगळीकडे ब बघत आलो आहेत आणि सगळ्या प्लॉटमध्ये ह्या ह्या हे वाण खूपच उत्कृष्ट आणि खूप अगदी चांगली लागवड देणार आहे. हे जे शेतकरी आहेत ह्यांच्या फील्डमध्ये जेव्हा आम्ही आलो तर आम्हाला विश्वासच बसला नाही की अगदी कमीत कमी इनपुट देऊन इतकी चांगली जे आहे बाजरी आम्ही बघू शकू म्हणून. आणि या बाजरीची काय विशेषता आहे की याचा एक तर याचे याच्यामधले जे सगळे गुण आहेत हे महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला शेतकऱ्याच्या कामाला यावे असले सगळे गुण ह्या बाजरीमध्ये भरलेले आहेत. जसं की आपण याची हाईट बघा, मग कणसाची लांब, कणस किती लांब आहे ते बघा, आणि मग कणस किती गोल आणि किती ठोस आहे हे एक बघा. याच्यामध्ये काय की ठोस असल्यामुळं याच्यावर पाणी, पाऊस पडला तरी पाणी जमत नाही आणि ते पाणी खाली गळून जातं. त्यामुळं दाणा जो आहे त्याचा जो रंग आहे तो अगदी ताबूत राहतो, तो ते बिलकुल त्या रंगावर काही परिणाम होत नाही. आणि इथं आम्ही जे Hytech कंपनी जी आहे एकानंतर एक चांगले वाण द्यायचं असा आमचा एक उद्देश असतो. आणि आज आम्ही हे जे वाण दिलंय हे वाण आमच्या एकानंतर एक चांगले वाण देण्यापैकी या त्याच्यामधून हे एक वाण आहे.
धन्यवाद सर. नक्कीच नाशिक जिल्ह्याच्या शेतकऱ्यांसाठी, जे शेतकरी बांधव कांदा लावतात तर त्या शेतकऱ्यांसाठी Hytechची बाजरी वरदान ठरणार आहे, कारण ऐंशी दिवसाच्या जवळपास बाजरी कापणीस तयार होतं. बेचाळीस बेचाळीस आणि हे बेचाळीस छेचाळीस वाण, तर तुम्हाला कांदा लावायला जमीन मोकळी होते, एकदम फूट चांगली आहे. तर नक्कीच शेतकरी बांधवांनी Hytechच्या बाजरीचा पुरेपूर फायदा घ्यावा व आपलं उत्पादन वाढवावं. धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.